अंगणवाडीच्या माध्यमातून सात महिन्याच्या बाळापासून तर गरोदर व स्तनदा मातांना पोषण आहाराचे वाटप होते. मात्र यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागात वाटप होणारा पोषण आहार हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा होत असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला आहे. निकृष्ट दर्जाचे पोषण आहाराचे पाकिट जिल्हाधिकाऱ्यांच्या समक्ष आणून जिल्ह्यातील ग्रामीण भागात वाटप होणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या पोषण आहाराचा भंडाफोड हा मनसेने केला आहे. शासनाकडून पुरविण्यात येणाऱ्या धान्याची गुणवत्ता ही कमी दर्जाची असून या धान्याला विशिष्ट असा दुर्गंधी स्वरूपाचा वास येत असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील बालकांच्या व गरोदर मातांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी मनसेकडून जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. मनसेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांच्यासह मनसे कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे प्रत्यक्षात भेटून जिल्हाधिकाऱ्यांकडे ही मागणी केली आहे. यावेळी पोषण आहाराचे निकृष्ट दर्जाचे पाकिट हे जिल्हाधिकाऱ्यांसमक्ष हजर करून त्यांच्यासोबत याबाबत चर्चा केली.
सर, ह्या माजरेच आहे हा पौष्टिक आहे.
गरोदर माता, स्तनदा माता यांना हा पूर्ण हे
कुपोषित मुलं.
याच्यात काय होत आहे, ते लोक खाऊन नाही राहिले, जिल्ह्याचं कुपोषणाचं प्रमाण वाढूनच राहिलं. म्हणजे नेमका मूळ उद्देश आहे तो उद्देशच पूर्ण नाही होऊन राहिला याच्यात.
साहेबाला भेटतो फक्त आता हे कसं टी व्ही चॅनलला वगैरे देण्यासाठी.
हो,
परिस्थिती सर खूप बिकट आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडासा हस्तक्षेप करावा.
यामध्ये मी तर म्हणतो म्हणजे वरिष्ठ लेवलवर हा विषय जाणं गरजेचं आहे. इथला नाही साहेब, हा पूर्ण महाराष्ट्रात विषय आहे.
हो, ह्या आपल्या यवतमाळ जिल्ह्यापुरता मर्यादित नसून ह्या पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
हा, या ठेकेदारावर कारवाई व्हावी.
महिला व बाल गुरं जनावरांना चारतो एवढा खराब आहे की आम्ही लहान मुलाला चारणं योग्य नाही, तर त्यांच्या मुलांच्या तब्येतीवर एवढा वाईट परिणाम होऊन राहिला. डायरियासारखे आजार ह्या मु ह्या ह्या आहारामुळे होऊन राहिले. उलटी हगवण होत आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये अंगणवाडीमध्ये वय वर्ष सात ते तीन वर्षातील वयोगटात मुलांना सोबत स्तनदा माता, गरोदर माता यांना या आहाराचं वाटप करण्यात येते. हा आहार निकृष्ट दर्जाचा येत असून अनेक मुलांना उलटी झाल्याच्या तक्रारी, सोबतच त्यामध्ये मळमळ वाटणे, कडसड वाटणे अशा प्रकारच्या अनेक तक्रारी यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्राप्त होत आहे. संबंधित ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. सोबतच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे कुपोषणाचं प्रमाण वाढत आहे त्याला कुठं ना कुठं ह्या सर्व गोष्टी जबाबदार आहे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन याविषयी सर्व कल्पना दिलेली आहे. सोबतच हा निकृष्ट दर्जाचा माल तात्काळ बंद करण्यात यावा आणि जुन्या पद्धतीने ज्याप्रमाणे वेगवेगळे धान्य अंगणवाडीत देण्यात येत होतं त्या पद्धतीने धान्याचं वाटप करण्यात यावं अशा स्वरूपाची मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. अंगणवाडीमध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढल्यामुळे हे मुलं अक्षरशः हे नागरिक जे आमच्याकडे आलेले आहे मनसेकडे, त्यांनी अक्षरशः हे धान्य गुराढोरांना लावण्याची वेळ आज महाराष्ट्राच्या सर्वसामान्य नागरिकांवर, पालकांवर आलेली आहे. शासनाला मी एवढीच विनंती करतो की तात्काळ हे निकृष्ट धान्य परत करून नव्याने कुपोषित मुलांसाठी आहारासाठी एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार धान्याचा पुरवठा करावा. संबंधित ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करून तात्काळ याची ते कंत्राट रद्द करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही करत आहे.